नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात दिवसभरातील ठळक घडामोडी.
खेड तालुक्यातील राजगुरुनगर शहरालगतच्या चांडोली परिसरातील स्वामी समर्थ मठ परिसरात ऐन दिवाळीत सायंकाळी 7:30 वाजताच्या दरम्यान फर्निचर दुकानाला लागलेल्या आगीत नवीन फर्निचरसह हार्डवेअर साहित्य जळून खाक झालंय. दरम्यान या आगीत 10-12 लाखांचं नुकसान झालंय. घटनास्थळी राजगुरुनगर नगर परिषदचा अग्निशमन दलाच्या बंबाने अर्ध्या तासात आग आटोक्यात आणली. दरम्यान या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी या आगीत शेजारी असलेले चहाच्या दुकानाचे आग लागून नुकसान झाले. खेड पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला आहे. आगीचे नेमके कारण स्पष्ट झालेले नाही, मात्र फटाक्यांमुळे काही भागात किरकोळ स्वरूपाच्या आगीच्या अनेक घटना समोर येत आहेत. बुधवारी दिनांक 22 ऑक्टोबर 2025 रोजी दिवाळी पाडव्यानिमित्ताने आळंदीमध्ये माऊली मंदिरात संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी दर्शनासाठी पहाटेपासूनच भाविकांनी मोठी गर्दी केली होती. दिवाळी निमित्ताने मंदिरात आकर्षक फुलांची सजावट व विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. दिवाळी निमित्ताने मंदिरात अनेक पणत्या लावून दीपोत्सव साजरा होत आहे. अनेक भाविक यात सहभागी होत आहेत. देवस्थानच्या वतीने संजीवन समाधीवर पाडवा सणाच्या निमित्ताने अभिषेक संपन्न झाला. श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान आयोजित दिवाळी पहाटेच्या सुरमय संगीतमय मेजवानीस देखील अनेक श्रोत्यांची गर्दी होत आहे. पवित्र इंद्रायणी नदीकाठी भाविकांची गर्दी होत असून इंद्रायणी मातेची आरती व पूजा भाविक करताना दिसून येत आहेत. दीपावली पाडव्यानिमित्ताने जाणीव परिवाराच्या वतीने राजगुरुनगर येथील हुतात्मा राजगुरूंच्या राष्ट्रीय स्मारक जन्मस्थळावर जगाचा पोशिंदा शेतकरी राजा या संकल्पनेवर जाणीव परिवार व समस्त राजगुरुनगर वासियांच्या वतीने एक दिवा हुतात्म्यांसाठी या विचारावर आधारित भव्य दीपोत्सव साजरा करण्यात आला. या हजारो दिव्यांच्या प्रकाशात हुतात्मा राजगुरूंचे जन्मस्थळ स्मारक परिसर उजळून निघाला. या दीपोत्सव सोहळा उत्सवात हुतात्मा राजगुरूंच्या परिवारातील वंशज विलास राजगुरू, सिद्धेश राजगुरू आदींसह राजगुरुप्रेमी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ज्यांना कोणाला ऐतिहासिक पुस्तक घ्यायची असतील.
तीर्थक्षेत्र विकासासाठी महायुती सरकार कटिबद्ध. श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान समिती आळंदी यांच्या वतीने आयोजित दिवाळी पहाट संगीत महोत्सवात विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी उपस्थित राहून पंडित रघुनंदन पणशीकर यांच्या गायन सेवेचा आस्वाद घेतला. डॉक्टर गोऱ्हे यांनी माऊली मंदिरात दर्शन घेतले. त्यानंतर बोलताना सांगितले की तीर्थक्षेत्र विकासासाठी महायुती सरकार कटिबद्ध आहे.
इलेक्ट्रिक दुचाकीच्या बॅटरीचा स्फोट झाल्याने भीषण आग लागल्याची घटना समोर आली आहे. त्यामुळे इलेक्ट्रिक वाहनांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. ऐन दिवाळी सणात सर्व्हिसिंग सेंटरमधील 35 ते 40 इलेक्ट्रिक दुचाकी जळून खाक झाल्या आहेत. दुचाकीच्या बॅटरीचा स्फोट होऊन ही घटना घडल्याचा अंदाज पोलिसांनी वर्तवलाय. पहाटे 3च्या सुमारास पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या अखत्यारीतील वाकड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये ही घटना घडली आहे. बजाज कंपनीच्या इथर इलेक्ट्रिक दुचाकीच्या सर्व्हिसिंग सेंटरमधील दुचाकींना आग लागल्याने 35 ते 40 दुचाकी जळून खाक झाल्यात. पत्र्याच्या शेडमध्ये हे सर्व्हिसिंग सेंटर सुरू होते. रात्री उशिरा अग्निशमन दलाने घटनास्थळी धाव घेऊन आगीवर नियंत्रण मिळवले. तोपर्यंत दुचाकी जळून खाक झाल्या होत्या. ही घटना बॅटरीचा स्फोट झाल्याने घडल्याचा अंदाज पोलिसांनी वर्तवलाय. खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चाकण येथील महात्मा फुले मार्केटमध्ये बुधवारी 22 ऑक्टोबर 2025 रोजी पाडवा सणामुळे तरकारी मालाची आवक खूप मोठ्या प्रमाणावर घटली आहे. तरकारी मालाची आवक घटून देखील दरात आणखी घसरण झाली. शिवाय बाजाराकडे अनेक व्यापारी आणि ग्राहकांनी पाठ फिरवल्याने सकाळपासून तरकारीच्या घाऊक बाजारात शुकशुकाट पाहायला मिळत होता. चाकण मार्केटमध्ये बुधवारी कांद्याची आवक घटली. कांद्याचे दर मात्र 10 ते 15 रुपये किलो यावरच घाऊक बाजारात स्थिर आहेत. यंदाच्या उन्हाळ्यात मार्च एप्रिलमध्ये कांद्याचे बंपर पीक दिसले. त्याची शेल्फ लाईफ सुमारे 7 महिने, त्यामुळे अनेक शेतकऱ्यांनी तेव्हा कांदे विकले नाहीत आणि जास्त भाव मिळतील या आशेने ते साठवून ठेवले. आता ते हे कांदे विकत आहेत. नवीन पिकाला पावसाचा फटका बसला. अनेक भागातील 80% कांदे खराब झाले. उर्वरित साठा देखील निकृष्ट दर्जाचा आहे आणि तो खूप कमी किमतीत विकला जात असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चाकण येथील महात्मा फुले मार्केटमध्ये बुधवारी 22 ऑक्टोबर 2025 रोजी दिवाळी सणाच्या निमित्ताने बाजाराशी संबंधित असलेल्या शेतकरी, अडते, व्यापारी, बाजार समितीचे कर्मचारी, हमाल आदींना दिवाळी फराळाचे वाटप करण्यात आले. भीमाशंकर अभयारण्य परिसरातील खेड तालुक्यातील पश्चिम आदिवासी भागातील डेहणे येथील कशाळे परिवारातील 4 जणांनी स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून मोठ्या पदाला गवसणी घातली. यामध्ये श्रीवर्धन येथील युनियन बँकेचे असिस्टंट मॅनेजर म्हणून संदीप सुरेशराव कशाळे, रायगड जिल्हा परिषदेत लेखालिपिक पदावर राजू बाळासाहेब कशाळे, मुंबई महानगरपालिका सहाय्यक कार्यकारी अधिकारी म्हणून दिनेश शंकरराव कशाळे, तर सांगली जिल्हा परिषदेत सीमा संदीप कशाळे यांची लिपिक पदावर निवड झाली आहे. डेहणे ग्रामस्थांच्या वतीने संबंधितांचा सत्कार करण्यात आला. खेडचे स्वर्गीय आमदार सुरेशभाऊ गोरे यांनी चाकण येथे सुरू केलेल्या दिवाळी पाडवा स्नेहभेट उपक्रम त्यांच्या पश्चात 5 वर्षानंतर देखील अव्याहतपणे सुरू आहे. चाकणमधील स्वर्गीय आमदार सुरेशभाऊ गोरे जनसंपर्क कार्यालयात बुधवारी 22 ऑक्टोबर 2025 रोजी दिवाळी पाडवानिमित्त भाऊंची आठवण कार्यक्रमात सर्व पक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते. तालुक्यातील सर्वसामान्य नागरिकांची दिवाळी गोड होण्यासाठी दिवाळी फराळ या उपक्रमाची सुरुवात स्वर्गीय आमदार सुरेशभाऊ गोरे यांनी केली होती. त्यांच्या स्मृतींना उजाळा देत सालाबादप्रमाणे चाकण येथील स्वर्गीय आमदार सुरेशभाऊ गोरे प्रतिष्ठान यांच्या वतीने भाऊंची आठवण हा कार्यक्रम जनसंपर्क कार्यालयात उत्साहात पार पडला.
रासागावातील बापदेव महाराजांच्या गाथा पारायण सोहळ्याला आजपासून सुरुवात झाली आहे. बापदेव महाराजांच्या गाथा पारायण सोहळ्याचं हे 24वं वर्ष असून राज्यातील प्रसिद्ध कीर्तनकार या गाथा पारायण सोहळ्याला हजेरी लावणार आहे.
बाहेर काढल्यानंतर त्यामधील एका अति हुशार माणसाने त्याला विचारले.
चाकणमधील युवक निलेश देसले यांची जलसंपदा विभाग ठाणे येथे निवड झाली आहे. निलेश यांचे चाकण परिसरातून स्वागत होत आहे. संयुक्त शिवजयंती उत्सव कडूस तालुका खेड यांच्या संकल्पनेतून किल्ले बनवा स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यावेळी स्पर्धकांनी आकर्षक गड किल्ल्यांची उभारणी केली. या स्पर्धेत विजयी झालेले स्पर्धक पुढील प्रमाणे आहेत. प्रथम क्रमांक आर्यन प्रमोद नवले, द्वितीय क्रमांक देवांश साईराज गारगोटे, तृतीय क्रमांक स्वराज नितीन धायबर. खेड तालुक्यातील काळूस गावामध्ये रयत क्रांती संघटनेच्या वतीनं बलिप्रतिपदा दिन दीपावली पाडवा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याच सणाच्या निमित्तानं पुढील आंदोलनाची दिशाही ठरवण्यात आली आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषद निवडणुकांचे आता बिगुल वाजलेत. अनेक इच्छुक उमेदवारांनी आपापल्या गटात, गणात आणि प्रभागात लढण्याची तयारी सुरू केली आहे. अनेक ठिकाणी आरक्षणे पडल्यानंतर महिला उमेदवार रिंगणात उतरण्याची तयारी आहे. तालुक्यातील याच सर्व उमेदवारांचा परिचय व्हावा आणि त्यांचे आपल्या मतदारसंघासाठीचे नेमके उद्दिष्ट काय हे समजून घेण्यासाठी पुणे लाईव्ह न्यूजच्या माध्यमातून खेड तालुक्यातील या सर्व उमेदवारांशी संवाद साधून या नवख्या उमेदवारांना समजून घेण्याचा प्रयत्न नव्यानं सुरू केलेला या विशेष सदरामधून केला जात आहे.
प्रेक्षकांनो नमस्कार, मी अक्षदा नाणेकर, तुम्ही पाहताय पुणे लाईव्ह न्यूज. पुणे लाईव्ह मध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करताय. तर प्रेक्षक हो, सध्या निवडणुकांचं बिगुल वाजलंय आणि या निवडणुकांमध्ये अनेक इच्छुक उमेदवार हे रिंगणात उतरलेत. तर या अशाच इच्छुक उमेदवारांशी आपण बातचीत करणार आहोत. तर असेच एक इच्छुक उमेदवार शीतलताई माझ्यासोबत आहेत. शीतलताई, प्रथमतः नमस्कार आणि पुणे लाईव्ह मध्ये आपलं स्वागत. दिवाळीच्या आपणास हार्दिक शुभेच्छा. कशी गेली दिवाळी?
छान गेली.
प्रथमतः तुमची ओळख आमच्या प्रेक्षकांना करून द्या.
नमस्कार, मी सौभाग्यवती शीतल आशिष येळवंडे, कुरुळी मरकळ जिल्हा परिषद गटाची अजितदादा पवार पक्षाची अध्यक्ष आहे मी. माझं स्वतःचं सन्मार्ग फाउंडेशन नावाचं एक फाउंडेशन आहे. त्या माध्यमातून मी समाजसेवा करण्याचा प्रयत्न करत असते.
या उमेदवारीच्या रिंगणात उतरण्या अगोदर आपल्याला या उमेदवारीचा किंवा काही कामाचा अनुभव वगैरे आहे का?
कामाचा अनुभव असा निवडणुकीच्या माध्यमातून नाही आहे, पण हे जे अध्यक्षपद आहे याच्या माध्यमातून आणि माझे पती आशिष विलास येळवंडे हे निघोजे नगरीचे उपसरपंच राहिलेले आहेत 2017 साली. तर त्यांच्याबरोबर तेव्हापासून मी समाजकार्य करते, तो अनुभव आहे.
आपल्या सामाजिक आणि राजकीय कार्याबद्दल काय सांगाल? सामाजिक आणि राजकीय कार्यात कसे उतरलात?
सर्वात आधी तर मी एक शिक्षक दाम्पत्याची मुलगी आहे. म्हणजे माझी आई ही शिक्षिका होती आणि माझे वडीलही शिक्षक म्हणूनच रिटायर झाले. त्यामुळं फार सर्वसामान्य साधारण कुटुंबातली मी मुलगी आहे. आणि शिक्षक म्हणजे तो समाज घडवणारा घटक असतो, उद्याचं भावी भविष्य भारताचं घडवतात.
हो.
तर हे लहानपणापासून पाहिलेलं असल्यामुळं समाजसेवेची थोडीशी आवड आहे. आणि इकडं लग्न झाल्यानंतर यजमानही तसेच भेटले, त्यामुळं त्यांच्या माध्यमातून त्यांच्यासोबत हे काम करत असताना त्याची आवड वाढत गेली. तर आम्ही 2011 पासून समाजसेवेत आहोत. 2011 पासून समाजसेवेत असताना आधी कुरुळी मरकळ हा जिल्हा परिषद गट आमच्यासाठी होता. त्यानंतर 9 गट होणार अशी चर्चा होती.
हं.
त्या माध्यमातून 9 गट होत असताना आमचं निघोजे हे गाव आंबेठाण mahalunge गटात गेलं. त्यानंतर मग आम्ही तिकडं काम केलं. म्हणजे जिथं आपलं कार्यक्षेत्र असतं आपण सहसा त्याच लोकांच्या सानिध्यात काम करतो.
हं, हं.
तर ते करत असताना आपण समाजसेवा करायची तर ती कोणाची केली गेली पाहिजे, तर समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत जाऊन जे लोक काम करतात त्यांचा सन्मान, त्यांचा थोडासा आदर, आपण तर तिथपर्यंत जाऊ शकत नाही.
हो.
म्हणून ज्या आशा सेविका असतात, अंगणवाडी सेविका असतात, यांचा आपण दरवर्षी नवरात्रामध्ये नवदुर्गेचा सन्मान या टायटलखाली सन्मान करतो.
आशा वर्कर. हं.
जो त्यांनी करोना काळात जे आशा सेविकांनी, वर्करनी जे काम केलं ते खरंच वाखाणण्याजोगं होतं. आपण
किती वर्ष झाले तुम्ही हा कार्यक्रम राबवताय?
2011 पासून तो तुम्ही आम्ही सगळे घरात बसलेलो असताना आशाताई ज्या होत्या त्या प्रत्येक करोना पेशंटपर्यंत पहिल्या त्याच जात होत्या.
हो. हं.
तर खरंच त्यांच्या कामाचा गौरव केला पाहिजे म्हणून आम्ही तेव्हापासून ही संकल्पना डोक्यात ठेवून दरवर्षी करतो. तर आता माझा गट बदललेला असताना मी कुरुळी जिल्हा परिषद गटामध्येही प्रत्येक आशा सेविकेचा, अंगणवाडी सेविकेचा त्यांच्या अंगणवाडीत जाऊन किंवा आशा सेविका असतील तर त्यांच्या आरोग्य केंद्रात जाऊन तो सन्मान माझ्या परीने यथोचित करण्याचा प्रयत्न केला. आता मध्यंतरीच्या काळात खूप पाऊस पडत होता आपल्याकडे, अतिवृष्टी म्हणावा असा.
हो.
तर आपल्या नागरिकांना तर आपल्याकडून काहीतरी समाजाचा घटक सेवा करण्याची संधी म्हणून आपण 20,000 छत्र्यांचं वाटप केलं.
अरे वा.
त्याच्यानंतर दिवाळीमध्ये माझा यजमान आणि माझा असा संकल्प होता की आपण 1 लक्ष पणती आपल्या मतदार बंधू भगिनींपर्यंत पोहोचवावी आणि त्यांच्या घरी तो स्नेहाचा दीपक तेवत असावा, यासाठी आपण प्रत्येक घरोघरी त्या 6 पणत्यांचा सेट पोहोचवला. असं 6 पणत्यांचा एक सेट अशा माध्यमातून 1 लाख पणत्यांचं वाटप आपण पूर्ण कुरुळी मरकळ जिल्हा परिषद गटात केलं. त्यानंतर दिवाळी साजरी करत असताना तुमच्या माझ्या घरात ती होतच असती, जी सधन कुटुंब आहेत त्यांच्याकडे त्या सगळ्या गोष्टी असतात, पण जे समाजातले गरजू कुटुंब आहेत त्यांना आपण दिवाळीचा शिधा दिला, किराणा सामान दिला आणि त्याची आपण कुठेही वाच्यता केली नाही. त्याचं कारण असं की आम्हाला जाहिरात नाही करायची आहे, पण आज मी इथं हे नमूद करते, त्याचं कारण असं आहे की मी समाजसेवा जी सारखी म्हणते, तर ज्या समाजाला सेवेची गरज आहे त्या घटकापर्यंत जाऊन ती देण्याचा माझा प्रामाणिक प्रयत्न असतो, तो केला, एवढंच सांगायचं.
या निवडणुकीच्या रिंगणात तुम्ही उतरलाय तर तुमची पुढची ध्येय आणि उद्दिष्ट काय असणार आहेत?
या निवडणुकीमध्ये उतरत असताना तुम्ही मला विचारलं की काय प्रश्न ध्येय डोळ्यापुढे ठेवून उतरताय, तर माझ्या जिल्हा परिषद जो कुरुळी गट आहे, जो मी डोळ्यासमोर ठेवला आहे, त्याच्यामधले 70% गावं ही MIDC व्यापित आहेत. तर MIDC आल्यामुळं रहदार वर्ग जो कामगार आहे तो वाढल्यामुळं लोकसंख्या वाढली आहे आणि लोकसंख्या वाढली की ज्या मूलभूत गरजा असतात, रस्ते, लाईट, पाणी, शिक्षण आणि वैद्यकीय सुविधा, या सगळ्यांची आणि कचरा प्रामुख्याने, ह्या सगळ्याच मूलभूत सुविधांची जी सरकारकडून दिली गेली जाणारी सुविधा आहे ती कमी होतीये, त्या प्रमाणात कमी पडतीये, ती सुधारण्यासाठी प्रयत्न करायचे.
कचरा. हो. हो. चाकणमध्ये तर कचऱ्याचा प्रश्न मोठाच आहे. असो, तुमच्या व्यक्तिगत माहिती काय सांगाल? म्हणजे लहानपणी आपल्याला वेगळे छंद असतात आणि लग्न झाल्यानंतर ते छंदही बदलतात. तुम्ही म्हणताय सामाजिक कार्यही केलेले आहेत, तर लहानपणापासून आणि लग्न झाल्यानंतर असा कोणता छंद आहे जो तुम्ही जोपासला?
तुम्ही माझा छंद विचारलात तर मी शिक्षण ज्ञानप्रबोधिनी नवनगर शिक्षण संस्था या संस्थेत घेतलं आहे, तर तिथं वक्तृत्वाला जास्त वाव दिला जातो, म्हणजे ऑल ओव्हरच तुमच्या अष्टपैलू व्यक्तिमत्व घडवण्याचं काम ती शाळा करते.
अच्छा.
तर तिथं असताना लहानपणी खेळ, वक्तृत्व आणि छंद म्हणाल तर फिरण्याचा पण होता, जो लहानपणीचा होता. आणि लग्न झाल्यानंतरचा विषय असा की माझे पती राजकारणात असल्यामुळं ग्रामपंचायतपासून आम्ही सुरुवात केली, तर मग त्यांच्या बरोबरीने काम करत असताना समाजकार्याची आवड लागली आणि ते आता करण्याचा पुढेही असाच उद्देश आहे.
आता थोडं आपल्या मतदारसंघातल्या प्रमुख प्रश्नांकडे वळूयात. तर ह्या निवडणुकीत तुम्ही उभे राहिलात तर आपल्या मतदारसंघातल्या, आपल्या गटातल्या काय प्रमुख समस्या आहेत?
आपल्या गटामध्ये 70% गावं ही MIDCनी व्यापित आहेत, हे मी तुम्हाला मगाशीच सांगितलं. तर MIDC येत असताना त्यांनी आपल्याला असं सांगितलं होतं की भूमिपुत्रांना वाव दिला जाईल आणि तो थोडासा कमी पडल्यासारखा वाटतोय. माझ्या पतींनी सरपंच असताना बऱ्याच मुलांना तिथं कायमस्वरूपी काम लावण्याचं काम केलं. तसंच अजूनही आजूबाजूच्या गावातल्या भूमिपुत्रांना प्राधान्य दिलं पाहिजे यासाठी आग्रह राहील पहिला. दुसरा, कचऱ्याचा प्रश्न जो लोकसंख्या वाढल्यामुळे आहे त्याची विल्हेवाट जशी लागली गेली पाहिजे तशी जात नाही, हे शासनाचं काम आहे, तर ते करण्याचा एक प्रयत्न राहील. आणि वैद्यकीय सुविधा आपल्याला इथं फार कमी मिळतात, मोठं असं हॉस्पिटल नाही, MIT आहे पण ते आळंदीच्या खालच्या भागामध्ये आहे.
हो.
तर चाकण परिसरात थोडं अलीकडं एखादं मोठं हॉस्पिटल व्हावं अशी इच्छा आहे, त्यासाठी एक प्रयत्न राहील. माझा कुरुळी जिल्हा परिषद हा गट उद्योगनगरी म्हणून ओळखला जातो आणि त्यामुळं कंपन्यांच्या माध्यमातून जे दूषित पाणी इंद्रायणीत सोडलं जातं त्यामुळे इंद्रायणीचं पाणी प्रचंड प्रमाणात दूषित आहे.
प्रदूषित. हो.
म्हणजे आपण रस्त्याने जाताना बघतो हिरवं लाल अशा रंगाचं पाणी त्यात सोडलं जातं.
हो.
सर्वप्रथम या प्रश्नाचं उत्तर जिल्हा परिषदच्या माध्यमातून मिळवण्याचा प्रयत्न करीन. दुसरी गोष्ट कचऱ्याची. खूप साऱ्या प्रमाणात जे कामगार वर्ग इथं आलाय त्यामुळं कचरा, लोकवस्ती वाढली की कचरा वाढणार साहजिक आहे, तर त्याचं विघटन हेही जिल्हा परिषदच्याच माध्यमातून झालं पाहिजे असा माझा आग्रह असेल, कारण ही सरकारने देण्याची सेवा आहे जनसामान्यांना, म्हणून त्याच्या माध्यमातून जितकी प्रभावी यंत्रणा राबवता येईल आपल्याला तो प्रयत्न राहील.
वाढणार.
तिसरा, भूमिपुत्रांना काम त्या त्या गावातल्या कंपन्यांमध्ये मिळालं पाहिजे हा एक आग्रह राहील. हा प्रयोग आपण माझे पती निघोजाचे सरपंच असताना महिंद्रा कंपनीमध्ये निघोजाचे भूमिपुत्र लागले पाहिजेत या माध्यमातून अवलंबला आहे आणि 50 एक युवकांना आपण तिथं कायमस्वरूपी काम लावून दिलेलं आहे. आणि त्याच्यानंतर शिक्षण, शिक्षणासाठी जिल्हा परिषदच्या 2 उत्तम शाळा माझ्या कुरुळी जिल्हा परिषद गटात आहेत. एक निघोजेमध्ये कंपन्यांच्याच माध्यमातून CSR फंडातून आपण इको फ्रेंडली शाळा बांधून घेतली आहे आणि दुसरी जी धानोऱ्याला आहे ती पुणे जिल्ह्यात 1 नंबरची शाळा आहे, खूप सुसह्य आहे. तशा अनेक शाळांची निर्मिती झाली पाहिजे आणि तिथं कमीत कमी 10वीपर्यंत शिक्षण घेता आलं पाहिजे, एवढी सोय असली पाहिजे, हा एक प्रयत्न राहील. आणि पूर्ण जिल्हा परिषद गटामध्ये ज्या आपल्या मुली आहेत, आज आपण जे समाजात वातावरण बघतो की आपली 3 वर्षाची मुलगी असो वा 50-60 वर्षाची आजी असो, कुणीही सुरक्षित नाही.
नाही.
तर फक्त समाज आपला सुधारलाय असं म्हणून चालणार नाही, तर त्याच्यासाठी आपली छोटी मुलगी सुद्धा घडली पाहिजे, तिला स्वसंरक्षण करता आलं पाहिजे. तर या माध्यमातून छोट्या मुलींना आणि तुमच्या माझ्यासारख्या माता भगिनींना पण त्या प्रकारचं प्रशिक्षण देण्याचं काम करण्याचा प्रयत्न मी माझ्या वैयक्तिक फाउंडेशनच्या माध्यमातून करणार.
आता आपण पाहतो की MAHARASHTRAत म्हणजे नेते मंडळींचे जिथे तिथे ऐकतो की भरपूर प्रमाणात भ्रष्टाचार होतोय. तर हे जिल्हा परिषदेच्या कामात काम करताना तुम्ही पारदर्शकता कशी आणणार आहे किंवा तुमचं उत्तरदायित्व कसं निभावणार आहे?
नाही, भ्रष्टाचार विषयाशी दूरदूरपर्यंत आपला काही संबंध येणारच नाही, कारण आपण समाजकार्य करण्यासाठी इथं आलेलो आहोत आणि समाजकार्य करायचं म्हटलं तर कुठला तरी तुम्हाला प्लॅटफॉर्म असावा लागतो. तुम्ही व्यक्तिशः तिथपर्यंत जाऊ शकत नाही जितकं पाहिजे. तुम्ही एखाद्या प्लॅटफॉर्मवर असाल. उद्या मी जर समाजसेवा करायची म्हणते तर माझ्याकडं जिल्हा परिषद सदस्य पद असेल तर त्या जिल्ह्यातल्या लोकांशी माझा संपर्क येणार आहे आणि त्यांच्या माध्यमातून मी तितक्या लोकांपर्यंत पोहोचू शकणार आहे. म्हणून मला जिल्हा परिषद पर्यंत जायचंय. मला कुठल्याही प्रकारचा भ्रष्टाचार किंवा काही या गोष्टींपर्यंत माझा काही संबंधच येत नाही.
सध्या आपल्या मतदारसंघात शाळांची, रस्त्यांची स्थिती कशी आणि त्यात काय सुधारणा करू शकता?
शाळांची स्थिती विचाराल तर मी नवरात्रामध्ये त्या अंगणवाडी शिक्षिकेचा सत्कार करायला जात असताना माझी ही गोष्ट लक्षात आली की अशा काही ठिकाणी अंगणवाड्या आहेत ज्या भाड्याच्या खोलीमध्ये आहेत आणि तिथपर्यंत जाण्यासाठी रस्ताही नाही. बऱ्याच 2 ते 3 अंगणवाड्या अशा होत्या की जिथे मला चालत जाऊन त्यांच्यापर्यंत पोहोचावं लागलं. खूप छोट्याशा खोलीमध्ये त्यांची मुलं शिकत पण होती, तिथंच त्यांचा खाऊ पण बनत होता, तिथंच त्यांचा किराणा पण ठेवला होता. ही जी त्यांची वाईट परिस्थिती होती त्याच्यावर जिल्हा परिषदच्या माध्यमातून तोडगा काढता येईल. मला जर ही संधी मिळाली तर त्या माध्यमातून मी त्यांचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करेन. हा शाळांचा विषय झाला. आणि औद्योगिक नगरी असल्यामुळे या कुरुळी जिल्हा परिषद गटांच्या रस्त्यांची अवस्था खूप वाईट आहे. खड्डे रस्त्यात आहेत का रस्ते खड्ड्यात आहेत असा प्रश्न पडावा अशी अवस्था आहे.
समजत नाही. त्यामुळे ऍक्सिडेंटचं प्रमाण पण वाढलंय.
त्यामुळे ऍक्सिडेंटचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. आणि ह्या प्रश्नाचं उत्तर शोधत असताना आत्ता तर आमच्याकडे कुठलाही प्लॅटफॉर्म नसल्यामुळे सन्मार्ग फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही प्रत्यक्ष रस्त्यावर उतरून त्या ठिकाणी मुरूम टाकून जेसीबीच्या माध्यमातून ते खड्डे सपाट केले. हे काम आम्ही आमच्या वैयक्तिक पातळीवर केलेलं आहे. जेव्हा आम्हाला जिल्हा परिषदची संधी मिळेल तेव्हा जिल्हा परिषदच्या माध्यमातून आणि त्या त्या गावांमधल्या ग्रामपंचायतच्या माध्यमातून दोघांच्या संगनमताने कुरुळी जिल्हा परिषद गट पूर्ण खड्डेमुक्त करण्याचा आमचा प्रयत्न असेल.
आपल्या मतदारसंघातील शेतकऱ्यांच्या समस्या काय आहेत आणि त्यावर तुम्ही काय निराकरण करू शकता?
शेतकऱ्यांचा विचार करत असताना 80% जमीन ही माझ्या शेतकऱ्याची पूर्ण विकासासाठी गेलेली आहे. म्हणजे त्या माध्यमांमध्ये MIDC असेल, रिंग रोड असेल, रेल्वे असेल, तर त्यामुळे 20% शेतकरी शिल्लक आहे आता, पण ती शेती करत असताना त्यांना पाईपलाईनीचा खूप मोठा प्रश्न आला. आता रिंग रोडच्या माध्यमातून खूप शेतकऱ्यांचे लिफ्टच्या पाईपलाईन तुटल्या गेल्यात. तर रिंग रोडनी आश्वासनं दिलेत की असे तुम्हाला पास दिले जातील रस्त्यांच्या मध्ये मध्ये की तुमच्या ह्या लिफ्टच्या पाईपलाईन त्याच्यातनं तुम्ही नेऊ शकता. या प्रश्नाचा पाठपुरावा करून त्या उरलेल्या शेतकऱ्यांना पाणी पुरवण्याचा प्रयत्न असेल. त्याच माध्यमातून वीज पुरवठा कमी होतो, जो औद्योगिक क्षेत्राकडे जास्त दिला गेला आहे, तोही माझ्या शेतकऱ्यांना त्यांच्या वाट्याचा मिळावा हा एक प्रयत्न.
धन्यवाद ताई, निवडणुकीसाठी तुम्हाला शुभेच्छा. तर प्रेक्षक हो, आपण अशाच इच्छुक उमेदवारांच्या आणखीही मुलाखती घेणार आहोत. तर पुणे लाईव्हशी कनेक्ट राहा, शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि अशाच आणखी मुलाखतीसाठी पुणे लाईव्ह पाहत राहा. धन्यवाद.
नमस्कार प्रेक्षक हो, मी अक्षता नाणेकर. प्रथमतः आपणास दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. सध्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषदा निवडणूक यांचं बिगुल वाजलंय. अनेक इच्छुक त्यांचे अजेंडे घेऊन जनतेसमोर जात आहेत. अशा वेळी मतदार म्हणून लोकशाहीत जनतेला त्यांचा उमेदवार जाणून घेण्याचा आणि त्यानंतर सक्षम उमेदवार यास मतदान करण्याचा अधिकार आहे. त्यामुळे उमेदवार नेमका कोण, कसा, त्याच्या भूमिका नेमक्या काय याबाबत खेड तालुक्यातील जनतेला समजणार आहे. यासाठी पुणे लाईव्ह माध्यमातून सर्व इच्छुक उमेदवार यांची विशेष मुलाखत मी उमेदवार माझा अजेंडा या सदरात घेण्यात येईल. याबाबत खेड तालुक्यातील जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषद सर्व इच्छुक उमेदवारांनी त्यांच्याबाबत पुणे लाईव्ह द्वारा प्रसिद्ध प्रश्नांची सविस्तर भूमिका जाहीर करावी. भागाच्या नेमक्या समस्या काय, नेमके काय काम करणे अपेक्षित आहे, यासह पाणी, सांडपाणी, घनकचरा, उद्योग, शेती, शिक्षण यासह अन्य पैलू यावर भूमिका प्रकट व्हावी. ती पुणे लाईव्ह न्यूज नेटवर्क मार्फत खेड तालुक्यातील जनतेला माहितीसाठी प्रदर्शित करण्यात येईल. तुमचा पक्ष कोणताही असो किंवा तुम्ही अपक्ष असो, तुमची भूमिका जनतेपर्यंत समजावी. पुणे लाईव्ह सर्वपक्षीय आणि जनतेचे माध्यम आहे. आम्ही सर्व बाजूंची वस्तुस्थिती जनतेसमोर ठेवत असतो. जनता त्यावर योग्य निर्णय घेते असा आमचा विश्वास आहे. धन्यवाद. आपण पाहत आहात पुणे लाईव्ह, जनतेच्या विश्वासास पात्र ठरलेले न्यूज नेटवर्क. तर भेटूयात मी उमेदवार माझा अजेंडा, टीम पुणे लाईव्ह, खेड तालुका. मुलाखतीसाठी संपर्क 9850917070. धन्यवाद.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.